कायदा तयार होतो आणि त्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण राज्यभरामध्ये होत असते. आणि म्हणून हे, हे पद जे दिलंय ते निश्चित स्वरूपामध्ये अतिशय योग्य आहे, चांगलं आहे. आणि आता माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. आता मी सरचा हेडमास्टर झालेलो आहे, त्याच्यामुळं हेडमास्टरची कामगिरी सुरू आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली की लोक म्हणले कुठेतरी माझा डायलॉग हाणलाच, मला वाटतं कोणी बनगर सरने हाणला. आता काय करायचं, डायलॉग नाही हाणायचं तर काय करायचं? लोक म्हणले हे सभापती झाल्यावर ह्याला बोलताच येत नाही, ह्याला तिकडं कार्यक्रमाला जाताच येत नाही. मी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे इलेक्शन कमिशन आहे त्याचा एक निर्णय पाठवला सोशल मीडियावर. असं नाही आहे. त्यामुळे आता उद्या आमच्या जिल्ह्यात आमचा सार्वजनिक सत्कार आहे सहकार सभागृहात, त्याच्यात उत्तर देऊ दे का आहे. आता अवघड शेतात इकडे येऊन उत्तर देणं तर योग्य होणार नाही. त्यामुळं सभापतीपद पूर्वी ना कधी ना काळी स्वातंत्र्य मिळण्याच्या वेळेस सभापती आणि विधानसभेचा अध्यक्ष जर झाला वकील साहेब तर त्याच्या विरोधात माणूस उभा करायचा नाही अशी प्रथा होती. आता तसं झाल्यावर त्याला निवडून येऊन द्यायचं नाही ही प्रथा सुरू झाली. मग आता प्रथा राहिलीच नाही तर प्रथेच्या विरोधात माणसाला वागावं लागतंय. आणि म्हणून मंजुळे साहेब असतील, रणसिंग साहेब असतील, असं एका चांगल्या छान कार्यक्रमाला मी बऱ्याच दिवसानंतर शेतीतल्या कार्यक्रमामध्ये ग्रामसुधार समितीच्या माध्यमातून आमचे स्नेही ॲडव्होकेट बाबूराव हिरडे यांच्या माध्यमातून इथे उपस्थित आहे. आणि आपण जे प्रश्न सांगितले, प्रश्न असे आहे की माझ्या पुढे मोठं धर्मसंकट आहे. बोलाव तर अडचण, नाही बोलाव तर अडचण. तुम्ही म्हणता ते कसं, ते पण सांगून टाक. तुम्ही ज्यावेळेस बॅकवॉटरचा प्रश्न सांगता त्यावेळेस आमचा अर्धा तालुका बॅकवॉटर खाली आणि अर्धा तालुका टेलला आहे. बॅकवॉटरचं बोलायला गेलो तर टेलची अडचण होते. टेलला म्हणजे कुकडीच्या टेलला आहे ना आमचा तालुका. त्याच्यामुळं न बोलता काय करायचं असेल तर करायची पोस्ट आहे माझी. आता मला बैठकीला दुसरीकडे जाता येत नाही. परवा एक फोटो बघितला असेल सोशल मीडियावर, मुख्यमंत्री मी कानात बोलतो, म्हणलं मी येऊ का तुम्ही येताय? मी गेलो त्यांच्याकडे, नाही म्हणलं मीच येतो, कामच होतं तसं. त्याच्यानंतर दहा मिनिटात माननीय मुख्यमंत्री माझ्या दालनात आले. त्याच्यामुळं आपल्या कामाच्या संदर्भामध्ये ही बैठक आता कुकडीची असो की उजनीची असो, दोन्ही बैठका नंतरच्या आवर्तनाच्या अगोदर कालवा सल्लागार समितीची बैठक माझ्या दालनामध्ये घेण्यासाठी मी मंत्री महोदयाला सांगेन.
त्याचं ठिकाण माझं दालन असेल आणि माझ्या दालनामध्ये ती बैठक होईल, म्हणजे सगळे अधिकारी उपस्थित असतील. कारण मला दुसऱ्याच्या दालनामध्ये बैठक घे-, घेता येत नाही किंवा जाता येत नाही, असा काही प्रोटोकॉल आहे. आणि म्हणून काही गोष्टी आपण जे बोललात तर माझ्यावर जे कानावर पडल्या ते माझ्या ध्यानात आहेत. आणि म्हणून असा इकडे पुढं केळी दिसते, इकडे परत ऊस दिसतोय, आंब्याची एवढी मोठी बाग आहे, आणि हे कसं विसरू शकेल मी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये. त्यामुळं कॉन्ट्राव्हर्सी निर्माण करणं माझ्या स्वभावात नाही, काम करणं माझ्या स्वभावात आहे. आणि म्हणून आता शेजारचाच आहे, तुम्हाला काही लांब नाही. एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं पडले, कमी नाहीत मतं. जे निवडून आलेत आमदार त्या आमदारामध्ये एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मतं आहेत माझी. पराजय झालाय तर माझा सगळ्यात जास्त मतं घेणारा पराजित उमेदवारामध्ये मी चौथा आहे, आणि कमी फरकाने मताचा डिफरन्स पडलेला मी सहावा आहे. त्याच्यामुळं लोकांच्या भावना आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझा हातखंडा आहे. आणि शेतीमध्ये तर शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहण्यासाठी तर मग कोणत्याच गोष्टीचं मी अजिबात कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणजे आपल्याला माहीत असेल की एकदा कुकडीचं पाणी आलं नाही तर मी आत्मदहनाचा इशारा ड्रॉकेलचा ड्रप घेऊन कलेक्टरच्या ऑफिसमध्ये गेलो आणि तेव्हापासून कुकडीची बैठक म्हणलं की मी सांगेल ते पूर्व दिशा होते साधारणपणे. आणि म्हणून आपण त्या आपण जे प्रश्न सांगितला त्याबद्दल मी निश्चितपणे त्याच्यामध्ये योग्य ते कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश देईल. आणि म्हणून पुन्हा एकदा अशा कार्यक्रमाला उपस्थित ठेवलं, मानसन्मान केला, त्याबद्दल मी आपले ऋण व्यक्त करतो. आणि सेवापूर्तीचा कार्यक्रम धनसिंग साहेब आपला झाला आहे, तुमच्या तब्येतीकडे बघून वाटतच नाही तुम्ही सेवापूर्ती झाली, त्याच्यामुळे जिल्हा बँकेचं काही चूक नाही, तुम्हाला परत परत बोलवत आहे. त्यामुळं आपली ही प्रगतशील शेतकरी आपली तर झालीच पाहिजे, पण इतरांना सुद्धा आपल्या ज्ञानाचा आणि आपण कोणत्या पद्धतीने काम करतायत याचंही मार्गदर्शन आपल्या या सेवापूर्तीच्या कालखंडामध्ये मिळेल, याबद्दल कुठलीही माझ्या मनामध्ये शंका नाही. मंजुळे साहेब देखील आपलं करमाळ्याचंच भूषण नाही तर हे महाराष्ट्राचं भूषण आहे आणि ते आंध्र प्रदेशच्या अधिकाऱ्याला जाऊन प्रशिक्षित करतायत. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आई वडिलांचं कबाड, कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी या सगळ्या गोष्टीवरती एवढं मोठं स्वप्न उराशी बाळगलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. एकदा आदर्श असं व्यक्तिमत्व त्यांना देखील आपण करमाळा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं आणि माझ्या हस्ते केलं. त्यामुळं आपल्याला देखील येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित स्वरूपामध्ये हे हा कार्यक्रम हा ऊर्जा देणार असेल. उर्वरित आयुष्यामध्ये देखील लोकांना आपण प्रगतीच्या दिशेने नेतेल नेण्यासाठी विकसित भारत आणि भारताचा हा सत्ता महासत्ता बनण्यासाठी अशा सगळ्या व्यक्तिमत्वाची आवश्यकता असते. आणि म्हणून आपणा सर्वांना या निमित्तानं मलाही या कार्यक्रमात उपस्थित ठेवलं त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आमचे परमस्नेही ॲडव्होकेट बाबूराव हिरडे हे मला आज खऱ्या अर्थाने आवाजाव बोलले, त्याबद्दल मी अपेक्षित नसताना मी आज ऐकलं, पण बोलल्याशिवाय पर्याय नव्हता असंही बोलते. माझ्यासाठी आवाजाव बोलले, माझ्या पदासाठी बोलले असं मी समजतो. मला आरतुरं बोललेलं जास्त आवडलं असतं त्यांनी, एवढंही मी पुन्हा एकदा सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.